नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीत शोभेची दारू कारखान्यात भीषण स्फोट, 5 किलोमीटरचा परिसर हादरला, घराच्या काचाही फुटल्या. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे फटाका कारखान्यात भीषण स्फोट झाला असून यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या शक्तिशाली स्फोटाचे परिसरात 5 किलोमीटरपर्यंत हादरे बसले. आसपासच्या गावातील वाहनांच्या व घरांच्या काचा देखील फुटल्या आहेत. भाळवणी येथे शोभेच्या दारूचा हा स्फोट झाल्याचं समोर आलं आहे. स्फोट इतका शक्तिशाली होता की भाळवणीसह आसपासच्या 5 किलोमीटर परिसरात जमीन हादरली. तसेच आसपासच्या गावातील वाहनांच्या आणि घरांच्या काचांना तडे गेले आहेत. या स्फोटामध्ये आफताब मनसूर मुल्ला आणि अमीन मुल्ला हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. स्फोटाने फटाका निर्मिती व शोभेच्या दारू निर्मिती कारखान्याला भीषण आग लागली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी 2 अग्निशामक दलाची वाहने सध्या घटनास्थळी दाखल झाली आहेत. या भीषण स्फोटामुळे सांगली जिल्हा हादरून गेला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.